नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर विरोधी पक्षनेते जे आहेत विजय वडेट्टीवार असतील, नाना पटोले असतील, कैलास पाटील असतील किंवा बबनराव असतील, तर यांनी काल हिवाळी परवा दिवशी हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकरी बांधवांसाठी प्रश्न मांडलेले होते. परंतु मित्रांनो, आता शेतकरी बांधवांची कर्जमाफी असेल, शेतकरी बांधवांसाठी जे काही आश्वासने महायुती सरकारने दिलेले होते, तर या सर्व आश्वासनांवरती प्रश्न मांडलेले आहेत. त्यामध्ये विजय वडेट्टीवार आहेत, नाना पटोले आहेत, कैलास पाटील आहेत, बबनराव आहेत, हे सर्व विरोधी पक्षनेते आहेत. परंतु मित्रांनो, यांनी ज्यावेळेस प्रश्न मांडलेले आहेत त्यावरती आपल्या राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काल प्रतिक्रिया दिलेली आहे. आणि ही प्रतिक्रिया जर तुम्ही स्पष्टपणे ऐकली किंवा शांतपणे ऐकली तर यामध्ये त्यांनी अशी प्रतिक्रिया दिलेली आहे की कुणीही नाराज व्हायचं नाहीये, कुणी अस्वस्थ व्हायचं नाहीये, कारण आम्ही जे काही आश्वासने दिलेले आहे त्यामध्ये अपंगांसाठी असतील, विधवा वृद्धांसाठी असतील, शेतकरी बांधवांसाठी असतील किंवा युवा योजनांसाठी किंवा मुलांसाठी असतील, तर हे सर्व योजना आम्ही चालू ठेवणार आहोत, आम्ही बंद करणार नाही आहोत आणि लवकरात लवकर या योजना चालू होतील किंवा या योजनांची पूर्तताही केली जाईल, असं त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब आपले मुख्यमंत्री जे आहेत भावी, तर त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच त्यांनी ज्यावेळेस हा असं उत्तर दिलेलं आहे, एकदम शांतपणे त्यांनी उत्तर दिलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांवरती कुठल्याही प्रकारचं उत्तर हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं नाही. म्हणजे शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा कुठलाही प्रश्न मांडला नाही, शेतकरी बांधवांसाठी ज्या काही योजना त्यांनी चालू केलेल्या आहेत त्याबद्दल सुद्धा कुठल्याही प्रकारचं उत्तर त्यांनी दिलेलं नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, सरकारची कर्जमाफी करण्याची मानसिकता ही अजिबात आपल्याला दिसून येत नाहीये. कारण ज्यावेळेस म्हणजे आम्हाला तरी असं वाटत होतं की ज्यावेळेस आता देवेंद्र फडणवीस साहेब हे आश्वासन देत होते किंवा हे उत्तर देत होते शेतकरी बांधवांसाठी, विरोधी पक्षांनी जो काही प्रश्न परवा दिवशी हिवाळी अधिवेशनात केला होता त्याचं उत्तर ज्यावेळेस काल दिलेलं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी, त्यावेळेस निदान ते शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचं बोलतील, शेतकरी बांधवांना दिलेले आश्वासनांबद्दल बोलतील, पण कुठल्याही प्रकारे असा काही उत्तर त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं नाहीये. म्हणजे अतिशय असंवेदनशील असं वक्तव्य त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यावेळेस ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे आश्वासन दिलं त्यावेळेस जे विरोधी पक्ष नेते होते त्यातल्या कुठल्याही पक्षाने त्यांना काहीही प्रश्न विचारलेला नाही किंवा कुठल्याही नेत्याने त्यांना प्रश्न केलेला नाही. जर त्यावेळेस विरोधी पक्षनेते एखादा प्रश्न कर्जमाफीवरती शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचं काय असं विचारलं असतं तर निदान आपल्याला शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीबद्दलचा मुद्दा तरी लक्षात आला असता की देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मनात नक्की काय आहे, कर्जमाफी करण्याची त्यांची मानसिकता आहे का, हे तरी लक्षात आलं असतं. परंतु त्या ठिकाणी कुठल्याही नेत्याने प्रश्न मांडलेला नाही किंवा प्रश्न विचारलेला नाही. परंतु मित्रांनो, जर देवेंद्र फडणवीस साहेबांचे उत्तर तुम्ही ऐकलं असेल तर यावरून एकच लक्षात येतं की देवेंद्र फडणवीस साहेबांची म्हणजेच महायुती सरकारची कुठल्याही प्रकारची मानसिकता ही शेतकरी बांधवांची कर्जमाफी करण्याची नाहीये. मित्रांनो, आता शेतकरी बांधवांची जर कर्जमाफी महायुती सरकारला करायची नव्हती तर मग विधानसभा विधानसभेच्या अगोदर त्यांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये शेतकरी बांधवांसाठी प्रश्नच का उठवले, जाहीरनाम्यामध्ये आश्वासनेच का दिली? जर त्यांना पूर्ण करायचीच नव्हती तर त्यांनी आश्वासने देखील द्यायची नव्हती. तर शेतकरी बांधव आता मोठ्या आतुरतेने त्यांच्यावरती त्यांच्याकडे डोळे लावून बसलेले आहेत की आत्ता शेतकरी बांधवांची कर्जमाफी होईल, परंतु सरकारचं कुठल्याही प्रकारचं धोरण हे दिसत नाहीये. कारण त्यांचं वक्तव्य साफसाफ सांगून जातं की शेतकरी बांधवांची कर्जमाफी करण्याची त्यांची मानसिकता नाहीये. परंतु शेतकरी मित्रांनो, आता जे विरोधी पक्षनेते आहे यांनी शेतकरी बांधवांसाठी आवाज उठवला पाहिजे आणि लक्षात एक घ्यायचं आहे की सो आपलं आपण ज्या ज्या आमदारांना, ज्या ज्या व्यक्तींना आपल्या भागातून निवडून दिलेला आहे त्यांना सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी फोन करायचे आहे किंवा कॉन्टॅक्ट करायचा आहे की आम्ही ज्या हेतूने तुम्हाला निवडून दिलेला आहे तो हेतू आमचा पूर्ण झाला पाहिजे, त्यासाठी तुम्हाला आम्ही पाठवलेला आहे. कारण हिवाळी अधिवेशन अजून चालू आहे आणि या नेत्यांनी जर हिवाळी अधिवेशनामध्ये तुमचे प्रश्न मांडले, आपले शेतकरी बांधवांचे प्रश्न मांडले तरच आपली कर्जमाफी होऊ शकते. त्यामुळे आपण प्रत्येक आपण ज्या निवडून दिलेले व्यक्ती आहे त्यांच्याकडे आपले प्रश्न मांडायचे आहेत. त्यानंतर सोशल मीडिया एक छान असं प्लॅटफॉर्म आहे, जे जे सोशल मीडियाला मीडियावरती काम करतात त्यांनी सुद्धा शेतकरी बांधवांसाठी आवाज उठवला पाहिजे आणि एकतर आम्हाला कर्जमाफी द्या नाहीतर खुर्च्या खाली करा असा देखील नारा त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि शेतकरी बांधवांनी रस्त्यावरती उतरून आता शेत म्हणजे आपल्याला कायदा हातात घ्यायचा नाहीये, परंतु आपल्या हक्कासाठी आपल्याला लढावं लागणार आहे आणि शेतकरी बांधवांना आपल्या हक्कासाठी ही लढाई लढावीच लागणार आहे. सर्वांनी एकत्र येऊन आपला हक्क हा आपला मिळवून घ्यावा लागणार आहे आणि यासाठी आंदोलन करण्याची वेळ आली तरी शेतकरी बांधवांनी आंदोलन केलं पाहिजे. मित्रांनो, ही होती कर्जमाफीबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. आणि हो, जर शेतकरी बांधवांनी आवाज उठवला, शेतकरी बांधवांसाठी विरोधी पक्षनेत्यांनी आवाज उठवला तरच शेतकरी बांधवांची कर्जमाफी होऊ शकते, अन्यथा सरकारची मानसिकता तशी दिसत नाहीये हे स्पष्ट होत आहे. मित्रांनो, आता कर जोपर्यंत हिवाळी अधिवेशन चालू आहे तोपर्यंत आपले लक्ष कर्जमाफीवरती असेल किंवा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल नक्की काय निर्णय घेतले जातात याकडेच लक्ष लागून राहिलेलं असेल. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.